आम्हाला काय किंमत आहे का नाही? जो उठतो ते कुत्र्यासारखंच बोलतो. अरे आई बाप नसली म्हणून काय झालं? रस्त्यावरचं कुत्रं पण पोट भरतायत की. आता मला नाही जमणार.
अरे बाबा, अरे बाबा, जमवायचं नाही बाबा, जमवायचा. अरे बाबा, आम्ही नाही का जमवला म्हणते मी. अरे बाबा, राजस्थानात महाराष्ट्रात आले तेव्हा आमच्याकडे काय होता म्हणते मी. चला नुसत्या लंगुटीवर आले होते बाबा आम्ही लंगुटीवर. पण त्याला आज लक्ष्मी आमच्या घरी पाणी भरती की नाही? आ रांडेच्या. अरे बाबा, मी काय म्हणते, अरे असा काय नसते बाबा. चला तुझा आमचा एक दिवस असाच ऐकत राहिला तर त्या गावावर राज करशील म्हणते मी.
आता गोरगरिबाच्या नरड्यावर सुरी चालवून त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा उचलून कमवलेली संपत्ती काय कामाची शेटजी?
अरे बाबा, पिशा ही पिशाच असते बाबा. अरे बाबा, असा काय नसते. ते याजात कमवलेला असू दे, अगर कर्जात कशात मी कमवलेला असू दे बाबा. अरे बाबा, ती पिशा ही पिशाच असते. अरे असं काय नसते बाबा म्हणते मी.
एक दिवस अंगात आळ्या गिळ्या पडल्या ना पुन्हा कळल गोरगरिबाचा दादा किती वाईट असतो ते.
अरे बाबा, आमच्या अंगात असल्या टपुन्या टपुन्या आल्या कड्या पडू दे ना बाबा. आमचा आवाज सगळ्या गावाला येऊ दे बाबा. अरे बाबा, सगळ्या गावाची कुत्री आम्हाला खाऊ दे बाबा. पण रांडेच्या आम्ही कुणाच्या दाराला नाही पिसा मागायला जाती. अरे बाबा, लोक तर आमच्या दाराला पिसा मागाय येते ना बाबा.
बास शेटजी बास. हे जे तुम्ही करताय ना त्याची पुढे इथेच भेटणार आहे, हे विसरू नका.
रांडेच्या लय माझा लावणे बोलती. अरे बाबा, आमच्याच खाती आमच्याच पिती आणि रांडेच्या कुत्र्यासारखी टंगडी वडी करून हिताच मुक्ती काय बाबा? आ रांडेच्या मी जर तुला असा सांभाळा नसती ना बाबा. अरे बाबा, भीक मागत फिरत असता आणि बाबा गल्लो गल्ली वर्ग माय वर्ग माय गडी.
बास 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 शेटजी, माझा काय आहे ते हिशोब करा आणि मोकळा करा मला ह्या पापातून.
पप्पा, जरा मी मैत्रिणीकडे जाऊन येते.
अरे बाबा डिकडा, मी आल्यापासून बघते बाबा, तुझा आपल्या गड्याला पायच नाही. काय भानगड म्हणते मी?
अहो पप्पा, माझी सुट्टी संपत चालली म्हणून जरा जाऊन येते. नारबा, जरा घरातलं आवरून घे. अरे कोणाशी बोलते मी?
ताई साहेब, अहो तुम्हाला असला शाप जमणार नाही. तेव्हा मी आजपासून काम सोडलं असं समजा.
अरे बाबा, मग खाणार काय? म्हशीचा शेण खाते का बाबा? म्हशीचा शेण?
शेठजी, त्याची चिंता तुम्ही करू नका. मला हजार लोक तयार आहेत ती कामावर ठेवणारी.
अरे काय झालंय? अजून तुझा राग गेला नाही का? हवं तर पप्पाच्या वतीनं मी क्षमा मागते तुझी.
ताई साहेब, अहो तुम्ही माफी मागून काय उपयोग? त्यांना सांगा ना त्यांना.
अरे बाबा, आडला माझा खेटाड म्हणते ना बाबा मी. तुझी काय माफी मागते? रांडेच्या मी कधी देवाची माफी मागत नाही ना बाबा, आणि तुझी कशाला माफी मागू म्हणते मी?
चुकले म्हणते ना मी.
ताई साहेब, अहो तुमच्याकडे बघूनच आजपर्यंत थांबलोय बघा मी इथं, नाहीतर कधीच राम राम ठोकला असतं या घराला.
अरे बाबा डिकडा, मी काय म्हणते, अरे किती दिवस शिकायचा म्हणते मी बाबा? अरे बाबा, लग्नाचा काय विचार फिचार आहे का नाही म्हणते मी?
अहो पप्पा, मी लग्नाचा अजून विचार केला नाही बघा. अहो मला शिकू द्या, मोठं होऊ द्या, नोकरी लागू द्या.
अरे बाबा, आपल्या समाजामध्ये नोकरी नाही ना बाबा करते. अरे असल्या लोकांना नोकरी ठेवते बाबा. अरे आपल्याकडे संपत्ती काय कमी आहे का म्हणते बाबा मी.
ताई साहेब, त्यांना सांगा, परत कुत्ता बोलायला लागले ते.
अरे बाबा, खोटं काय बोलते मी? खडा खडाच बोलते मी.
बाबा तुम्ही पण ना, अहो कवा तरी त्याला चांगलं बोलत जावा. अहो मी काय 4 दिवसाची पाहुणी, पण हा तुमची काळजी आयुष्यभर घेणार आहे ना.
अरे बाबा, मग काय फुकट काळजी घेता का दांड्याच्या? अरे बाबा, नगदी पिशा मोजते मी, नगदी पिशा त्याला. बडा ते जाऊ द्या तिकडा. अरे बाबा, मी काय म्हणते, अरे बाबा, माझा डोळा मिटायच्या तरी लग्न करणी बाबा.
शेठजी, तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका बघा. कावळा का कधी लवकर मरतो का? आणि जरी मेला तरी समजा ही रस्त्यावरची घाण कोण उचलणार? तेव्हा तुम्ही नाही लवकर मरत.
अरे बाबा, बघ नी, माझ्या ढिकडासाठी मी कसा राजकुमार बघते ते.
नाही नाही शेठजी, आणि त्यांनी मनानेच बघितलं तर?
अरे बाबा, ते आमच्या खानदानात नाही नी बाबा चलती. अरे बाबा, ते तुमच्या खानदानात चलती. बघ, माझ्या टिकडासाठी मी पसंत केलेला मुलगाच आमचा टिकडा, त्याच्याबरोबर लग्न करणार.
बरं बाबा, मी निघते, नंतर बोलू या विषयावर.
अरे बाबा, थांब नी बाबा जरा. गेला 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 आमचा टिकडा गेला. अरे बाबा, असा लग्नाचा विषय काढला की आमचा टिकडा निघून जाते बघा. पण कवा तरी म्हणेन मी बाबा, बाबा माझं लगीन करा म्हणून.
बसा बसा शेठजी, असंच बसा, सपान असंच बघत बसा. पण एक दिवशी नाही दुसऱ्याच्या घरात गेला तर मला बोला.
अरे दांड्याच्या, तू काय तशी येड्यावणी बोलती बाबा? चल, घरात भरपूर काम आहे दांड्याच्या, सगळा हिशेब तसाच पडलाय, चल.